कोपरगाव येथील मिस्ट्री इव्हेंट्स आयोजित कोपरगॉटर प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस सीझन टूच्या क्रिकेट स्पर्धा मोठ्या उत्साह जल्लोषमय वातावरणात नुकत्याच संपन्न झाल्या असून या टी पी एल सीझन टूच्या विजेतेपदावर सुपर स्पार्टन्स या संघाने नाव कोरले असून काले रॉयल्स हा संघ उपविजेता ठरला आहे काले रॉयल हा संघ टी पी एल सीझन वनचा मानकरी होता मात्र सीझन टूचा मानकरी होण्याचे त्यांचे स्वप्न थोडक्यात हुकले आहे बाजी, आगे, आगे या अंतिम सामन्यात फलंदाजाची तुफान फटकेबाजी गेंदबाजीचा जलवा फटाक्यांची आतिशबाजी क्रिकेट प्रेमींची रेकॉर्ड ब्रेक गर्दी व त्यांचा नाचतगाज चाललेला जल्लोष प्रत्येक बॉलवर खेळाडू संघमालक व क्रिकेट प्रेमींच्या हृदयाचे वाढलेले ठोके असा आयपीएल सारखा क्रिकेटचा थरार कोपरगाव शहरात पावायस मिळाला आहे

स्पर्धेचा अंतिम सामना शनिवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सुपर स्पार्टन्स आणि कॉले रॉयल्स या संघात शहरातील नगर येथे नव्याने सुरू झालेल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या सर्कल पॅशन एट टर्फमध्ये मोठ्या उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाला आहे या अंतिम सामन्याचा नाणेफेक शहरातील जैन सायकल मार्टचे शंकर आव्हाड यांच्या हस्ते करण्यात येऊन या अंतिम सामन्याला सुरुवात करण्यात आली यावेळी सुपर स्पार्टन्स या संघाने नाणेफेक जिंकत प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला तर काली रॉयल संघाने प्रथम फलंदाजी करत पंच्याहत्तर धावांचा डोंगर सुपर स्पार्टन्स संघापुढे उभा केला होता सुपर स्पार्टन्स संघाने हे आव्हान स्वीकारून सुंदर अशी फटकेबाजी करत उत्कृष्ट खेळाचे असे प्रदर्शन दाखवत के टी पी एल दोन हजार पंचवीसचा मानकरी होण्याचा मान, मान मिळविला आहे तर उपविजेता काले रॉयल्स संघ ठरला आहे अंतिम सामन्यात दोन्ही संघात मोठी आहे यावेळी सुपर स्पार्टन्स या संघास आकर्षक अशी ट्रॉफी एक लाख पंचवीस हजार रुपयांचे पारितोषिक समता पतसंस्थेचे संदीप कोयटे स्वाती कोयटे व खुबानी ज्वेलर्स परिवार यांच्या हस्ते देण्यात आले तर उपविजेता काले रॉयल संघास ट्रॉफी व पंच्याहत्तर हजार रुपयांचे पारितोषिक आयुर्वेद रत्न डॉक्टर रामदास आव्हाड व मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले आहे सदर स्पर्धेमधील अंतिम सामन्यात मॅन ऑफ द मॅचचा मानकरी शुभम देशमुख ठरला आहे तर एलचा सीझन चा, चा उत्कृष्ट फलंदाजीचा पुरस्कार मानव उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून विश्वा लोणार मान व मानव काटे यांचा सन्मान करण्यात आला तर उत्कृष्ट बॉलर मानकरी शुभम अवतडे ठरला आहे यावेळी स्पर्धेच्या उत्कृष्ट आयोजनासाठी मान्यवरांनी मिस्टी इव्हेंटचे सनी अवॉर्ड शुभम अग्रवाल निखिल खुबानी प्रशील ठोळे रिषभ तपसे विक्रम मुंदडा सुभाष अरोडा यांचे भरभरून कौतुक करत सीझन थ्रीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत नेक्स्ट आणि त्याप्रमाणे त्यांच्या शब्दाला भान देऊन आम्ही या ठिकाणी दिली सर्व त्यांचा जो ग्रुप आहे त्या सर्व ग्रुपला मी मनापासून धन्यवाद देतो त्यांची शेवटपर्यंत टिको ही साहित्यांनी प्रार्थना करतो आज आपल्या कोपरगाव शहरामध्ये मॅचेस अत्यंत उत्साहात आणि आनंदात पार पडल्या हो अत्यंत सुंदर नियोजन केलं होतं आणि खेळाडू आणि प्रेक्षकांनी चांगला प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्व कोपरगावकरांचे मी अत्यंत आभार मानतो असेच यांनी नवीन नवीन काहीतरी प्रोग्राम आ, नवीन नवीन काहीतरी इव्हेंट आणावेत आणि कोपरगाव कोपरगावकरांची जी गैरसोय होत होती खेळाच्या बाबतीत ती दूर झालेलीच आहे पण अजूनही याच्यात आणखीन सुधारणा करावी आणि त्यांच्या भाविक कार्या मी सर्वांना शुभेच्छा देतो धन्यवाद सबसे पहिले आप सबने ये और जो इव्हेंट ऑर्गनाईज टूर्नामेंट ऑर्गनाइज केपरगाव वासिय उसकी तरफ से बहुत बहुत यू और मैं सबसे पहले यहाँ पे बुलाना चाहूंगा ये जो सात बंदे हैं इनको छोड़ो बट इनके जो पेरेंट्स है और इनकी जो वाइफ है जिन्होंने उनको फ्री छोड़ा है प्लीज मैं उनको यहाँ पे बुलाना चाहूंगा इनके सबके पेरेंट्स अगर यहाँ पे है जो ऑर्गेनाइजर्स के पूरे वाइफ्स से और पेरेंट्स अगर यहाँ पे है तो प्लीज यहाँ पे आ जाइए तो मागच्या गे गेल्या दोन महिन्यापासून हे सगळ्यांनी घर सोडलंय हे पूर्णपणे मेहनत घेत आहेत आणि मला असं वाटतं की इथे एक नवीन घर बांधलंय आणि थँक्स की तुम्ही सांगा चान्स दिला आणि ह्यांच्यामुळे मध्ये कधी चांगला होत आहे तुमचे खूप खूप आभार थँक्यू थँक्यू व्हेरी मच ठेव पण त्याच्यावर तिथं चालू राहिले आणि त्याचा जास्त चांगला आनंद असा वाटतो की या सगळ्यांना त्यांच्या बायकांचा पण खूप मोठा आधार आहे त्या सगळ्या यांना सहन करतायत प्राधिक कुठे असतात विचारत नाहीत ते एक्सेप्ट म्हणून पण तुम्ही सगळ्यांना सपोर्ट केला आणि तुमच्यामुळं कोपरवा नवीन एक स्पोर्ट्स करता नवीन चैतन्य तयार झालेलं आहे त्याकरता पूर्ण कोपरगाव असल्या ज्योतिन तुम्हाला खूप खूप अभिनंदन कुमंडी फॅमिली कोयटे फॅमिली समता परिवार नेहमी तुमच्या सगळ्यांच्या मागे नेहमी असेल थँक्यू थँक्यू व्हेरी मच म्हणजे आमचे हे फाटलेले आवाज आमची इंटेन्सिटी आमची एनर्जी आमचं इन्व्हॉल्वमेंट आणि एकंदरीतच आमचं त्याविषयीचं पॅशन दाखवत ऍक्च्युली मी आता एवढं बोलतो यांच्याकडे माईक देतो पण शेवटचं मला एकदा परत एक बोलायचं ते मी बोलतो खर तर जेव्हा पहिल्यांदा मिस्ट्री इव्हेंट आम्हाला अप्रोच झाले होते तेव्हा मा, माझी तेवढी काही हे नव्हते की मी एवढं कमिटमेंट देऊ शकेल मा, पण मला अमित वरद आणि मयूर त्यांनी एनकरेज केलं की नाही आपल्याला हे करायचंय आणि फायनली मग आम्ही डिसिजन घेतला की नाही यावर्षी आपली टीम असणार आणि मग एकदाच डिसिजन झालं की मग त्यानंतर आम्ही मागे नाही बघितलं त्याच्यानंतर जेवढं आम्ही टीमसाठी जे काही करू शकतो वेळ काढून सगळ्यांचा ते आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले एक क्रिकेट एक एक पॅशन आहे सगळ्यांचं आणि काही कारण म्हणा किंवा आपल्या प्रोफेशन मुळे तेवढा वेळ नाही देऊ शकत आपण आणि ती एक कुठेतरी भर आता निघून आली आहे असं थोडस वाटतंय मिस्ट्री इव्हेंटचे खरं आभार मानतो मी मिस्ट्री इव्हेंट्सनी जसा हा इव्हेंट केलेला आहे मी तर म्हणतो असा इव्हेंट महाराष्ट्रात कुठे झालेला नसेल आणि तो आता कोपरगाव अशा तालुक्या प्लेस ला केलेला आहे त्यांनी याचं खूप जास्त श्रेय जातं मी बघतोय त्यांची धावपळ कशी चालू होती मागच्या तीन चार महिन्यांपासून आणि खरंच त्याची चीज झालेली आहे आणि हा असा एक ग्रँड सक्सेस इव्हेंट झालेला आहे आणि आता हा तर सीझन टू फक्त एक त्याच आता ट्रेलर म्हणावं लागेल पुढचे जे सीझन येणार आहेत आता त्याचं काय भव्य भव्य त्याचं रूप असणार आहे हे तुम्ही याच्यावरूनच समजू शकता आणि त्यासाठी आणि प्लस त्यासाठी जे पॅशन एट टर्फ हे त्यांनी एक संकल्पना इथं सुरू केली ज्यासाठी एक राऊंड टर्फ एक महाराष्ट्रात असं तिसरंच टर्फ आहे असं माहिती मिळाली आपल्याला आणि ते इथे आपल्या कोपरगावात त्यांनी तयार केलं आणि ते सुद्धा एक खूप मोठं आव्हान होतं त्यांच्यासाठी की ते जवळपास जा एक महिन्यामध्ये त्यांनी हे टर्फ उभं केलेलं आहे म्हणजे टुर्नामेंट डिक्लेअर झाली आणि मग काम सुरू झालं आणि ते त्यांनी दिवस रात्र मेहनत करून उभं केलंय आणि ते आपल्यासाठी आता खुल आहे तर त्याचाही सगळ्यांनी फायदा घ्यावा आणि जास्तीत जास्त क्रिकेटचा जे वेळ आहे सगळ्यांचं ते जपून ठेवावं आणि ऑल द बेस्ट फॉर द फ्युचर मिस्ट सर आयोजन यहा पर टर्फ बनाया गया है ये जो सात जण सात जो लोग जो है कमेटी में सातों का नाम मैं नहीं ले रहा लेकिन सातों ने इतनी मेहनत की है जिसकी कोई लिमिट नहीं रात को तीन तीन चार चार बजे ये लोग घर को आते थे हम लोग कुछ भी उनको बोलते नहीं थे बिल्कुल अच्छे नमूने से यहाँ पर ग्राउंड बनाया है और महाराष्ट्र में ये सेकंड राउंड है जो कोपरगांव की शान इसमें बढ़ गई है और इसके वजह से यहाँ पर का सुधारना हो जाएगा और यहाँ पर ये कंटिन्यू चालू रहेगा और उसका उत्पन्न भी इनको मिलता रहेगा और आगे इनको मैं सबको शुभकामनाएं देता हूं और जो एक नंबर की टीम यहाँ यहाँ पर आई है उनको शुभकामनाएं देता हूं सेकंड नंबर काले टीम को भी शुभकामनाएं देता हूं बच्चों ने भी बहुत मेहनत की बच्चों के माँ बाप ने भी उनको फ्री छोड़ दिया थैंक यू वेरी मच थैंक यू मेरे पास शब्द नहीं है बोलने के लिए इन बच्चों ने पिछले डेढ़ महीने से जो मेहनत की है उसको बहुत करीब से देखा है इनकी वाइफ्स को सबसे ज्यादा मैं अप्रिशिएट करूंगी एक प्रशील को छोड़ के उसकी वाइफ आनी बाकी है। <laughs> बाकी सबकी वाइफ्स ने जो सपोर्टिंग रोल अदा किया है दैट इज रियली कमेंडेबल पेरेंट्स को भी बहुत बहुत धन्यवाद बच्चे सच्ची में डेढ़ महीने के लिए हमारे किसी और ने दत्तक ले लिया ऐसे फीलिंग थी बट मेहनत बहुत रंग लाई है आप सबको बहुत बहुत कॉन्ग्रेचुलेशन कीप इट अप Keep soaring even higher. Many best wishes from all of us to you. I am really grateful to you all for giving me this opportunity to speak and uh, speak out my feelings. Actually, because you might have seen me running here and there on ground also. I had some problems like uh, you all know probably, and those medical problems had made me uh, like uh, sitting at the one place. ॉट एबल टू प्ले अँड आय एम क्रिकेट लवर सो दिस इज दुड इव्हेंट ऑर्गनाईज बाय सप्तरशी आय वुड तुम्ही जे बाबाजी सांगितला कि हे सात जण दिन व खपरेथे उनक दिन मेहनत करेटफुल टू डेम गिव्हिंग फॉर गिविंग कोपर सच नाईस Uh, sports complex like thing now it, it has begun it has already started that uh, by this turf you have started your work towards uh, having a good sports complex in koper actually that was the responsibility of our uh, political leaders but i will congratulate the saptarshi of koper who have done this wonderful work and i congratulate my team मुळे हे सगळे तेच नाव आहे जुने परंतु त्याच्यामध्ये काय झालंय फक्त नेक्स्ट जनरेशन आलंय काम करत आहे आय एम रिअली हॅपी टू सी दॅट आय कॉंग्रॅचलेट यु ऑल थँक्स अँड गुड नाईट गुड बाय क्रिकेट ची फॅन नाही आहे बट बेबीला घेऊन सुद्धा एव्हरी मॅच बघण्याचं मला असं होतं की आय डोंट वॉन्ट टू मिस दिस बिकॉज द टीम एफर्ट फर्स्ट टाइम याच्यात उतरतोय आणि ह्या सगळ्यांची मेहनत पॅशन एट हा पूर्ण टर्फ आणि द इव्हेंट सीझन टू सेड मिस्ट्री इव्हेंट तो खूप छान झालं अँड वी आर लुकिंग फॉरवर्ड फॉर मेनी मोर सीझन्स अँड ऑल फन विल बी हॅपी थँक्यू To uh, thank Mr. Events for organizing such a beautiful event, uh, it is very rarely seen that uh, at a taluka level place, an event of this magnitude being conducted so smoothly, and uh, such sincere efforts put in by the entire team, and uh, that is what makes this event such a successful one. And I like uh, I like to thank uh, the public for their support. Uh, huge crowds expected on Sunday and I think that happened today so we are we are glad with uh, the response that uh, Kopargao people have uh, given this event uh, and th the one thing that I would like to say is uh, the moment this opportunity arrived when uh, sunny sunny approached us for uh, uh, you know uh, owning a team this year uh, we were very excited लास्ट इयर डायनामाइ हाऊस ऑफ टार्क्स पुष्पा फ्लॉर कृष्णानी नाईट रायडर्स इलाइट इगल्स सुपर स्पार्टन्स रेनबो इंडियन्स विस्पुते एस्टॅलिय काले रॉयल्स युनिट वॉरियर्स यांचे आभार मानले आहे त्याचबरोबर समता संस्था तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स एलना जी एस हॉस्पिटल जैन सायकल मार्ट टोळे उद्योग समूह सोना पॉली नाईक बिल्डर्स सुराशे क्लॉथिंग बाबा रामदेव केटर्स बागुल सराफ भारत पॅ पॅशनेट हॉटेल प्लामा पॅराडाईज यांच्यासह पोलीस प्रशासन नगरपालिका प्रशासन यांचे विशेष सहकार्यासाठी सा आभार मानले आहे तीन दिवस सात आठ आणि नऊ तारखेला के आम्ही केटीपीएल हा टुर्नामेंट कोपरगावात या टर्फला आम्ही हो पो सर, हा टुर्नामेंट भरवला त्यासाठी आम्ही सगळ पोलीस परिषद नगरपालिका आणि सर्व कोपरगावकरांचं आभार मानतो की त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला आणि हा टुर्नामेंट एक सक्सेसफुल असा साबित केला थँक्यू आज कोण कोणता संघ हा फायनल मध्ये आला आणि कोणता संघ विजय झाला आज जो फायनल केलचा जो फायनल होता तो काले रॉयल्स वर्सेस सुपर स्पार्टन्स या दो दोन टीम मध्ये होता आणि तो केटीपीएलचा द, द, फायनल हा सुपर स्पार्टन्स या टीमने जिंकलेला आहे केटीपीएल सीझन टू दोन हजार पंचवीस आज सुपर स्पार्टन्स वर्सेस काले रॉयल्स या दोघा संघामध्ये फायनल मॅच झालेली आहे आणि या फायनल मॅच मध्ये सुपर स्पार्टन्स हे विजेते ठरले आहेत आणि त्यांना मिळाले आहेत एक लाख पंचवीस हजार रुपये व एक ट्रॉफी आणि जी रनर अप टीम आहे काले रॉयल्स तिला मिळाले आहेत पंचाहत्तर हजार रुपये व ट्रॉफी या दोन्ही संघाचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना पुढच्या वर्षी ह्या दोन्ही टीम्सला पण शुभेच्छा देतो की त्यांनी सीझन थ्री मध्ये पार्टिसिपेट करावं आणि ह्या दोन टीम्सच जे जसे ते विजेते झाले तसे बाकी टीम्सलाही प्रोत्साहन मिळावं आणि आम्हाला पुढच्या वर्षी सीझन थ्रीसाठी खूप खूप इन्क्वायरीज यावं आणि सर्वांना आता एवढ्या संख्येने जी पब्लिक इथं होती त्या सगळ्यांना आज आम्हाला असं होतं की सर्वांना ही टीम घ्यायच्या आहेत आता आमच्यासाठी तो एक खूप मोठा टास्क असणार आहे की आम्ही पुढच्या वर्षी सीजन थ्री मध्ये कसं हे करणार आहेत पण आम्ही सीझन थ्री ही पण खूप मोठ्या प्रमाणात आम्ही सगळं करणार आहे तर्फे मी आमचे मेन मेन आमचे स्पॉन्सर संसद तुलसीदास खुबानी ज्वेलर्स आमचे को स्पॉन्सर कोस्पॉन्सर एजेस हॉस्पिटल अँड डॉक्टर मयुरी आव्हाड क्लिनिक क्लिनिक खूप खूप व्यक्त करतो तसेच आमचे बाकीचे स्पॉन्सर्स पण जसे भारत एफ आर पी सोना पॉली बाबा रामदेव केटर हिंद सायकल मार्ट त्यानंतर नायक बिल्डर्स आमचे मॅन ऑफ द मॅच बागुल बागुल सराफ पॅशनेट टर्फ पाम पॅराडाईज आमचे लोकने सुराचे क्लोदिंग यांचे सगळ्यांचे आम्ही खूप खूप खुँ, खूप आभार व्यक्त करतो आणि आम्हाला त्यांनी सपोर्ट केल्याबद्दल थँक्यू आम्ही हेच नेक्स्ट इयर पण आम्हाला आम्हाला तुम्ही सपोर्ट करा आम्ही असंच एक इव्हेंट नेक्स्ट इयर आणू केटीपीएल सीझन थ्रीसाठी तर प्लीज वेट करा अँड थँक्यू फॉर